शिवसेना लाडकी बहीण योजना संपर्क अभियानाचे कर्जत मुरबाड रस्त्यावरील पोसरी येथे आयोजन करण्यात आले होते. या सभेत बोलताना शिवसेना उपनेते कृ- तृष्णा विश्वासराव यांनी महिला वर्गासोबत संवाद साधला. कर्जत विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे आमदार महेंद्र थोरवे यांना पुन्हा निवडून द्यायचे आहे. त्याचवेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणलेल्या योजना कायम सुरू राहाव्यात आणि कोणत्याही योजना बंद होऊ नये यासाठी आपल्याला महायुतीला निवडून द्यायला हवे, असे आवाहन शिवसेना उपनेत्या तृष्णा विश्वासराव यांनी केले. त्याचवेळी मागील अनेक दिवस लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक वेगवेगळ्या कारणांनी परत घेत आहेत, त्यामुळे असं करून महिलांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून आलं आहे. महिलांच्या खात्यातील एकही रुपया काढून घेऊ नये यासाठी आम्ही आरबीआयकडे तक्रार केली आहे. त्यामुळे आगामी काळात अशा काही खात्यांमधून पैसे काढले गेले आहेत त्यांच्या खात्यात पैसे परत येतील असा विश्वास तृष्णा विश्वासराव यांनी व्यक्त केला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.